नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे पंच्याहत्तर. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहेच की दर शुक्रवारी जो व्हिडिओ प्रसारित केला जातो त्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देतो. आज देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या नऊ प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. मी जसं पूर्वी देखील सांगितलं की प्रश्नांबरोबर प्रश्न पाठवताना आपण काही मला डॉक्युमेंट्स पाठवता, ती डॉक्युमेंट मला डाउनलोड करून त्याचा अभ्यास करून उत्तर देणं खरोखर कठीण जातं. आणि म्हणून मी जशी आपणाला विनंती केली आहे, ज्यांना माझ्याकडून जरा मोफत सल्ला पाहिजे असेल त्याकरता त्यांनी सोमवार मी जिथे उपलब्ध असतो यशदामध्ये त्याला मला भेटण्यासाठी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या. तिथला नंबर मी अनेक वेळा सांगितला आहे. तिथे जर माझी अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर वर्षा सावरखंडे यांचा यांच्याशी संपर्क करा. त्यांचा नंबर आहे zero two zero two five six zero eight one six three. पुन्हा सांगतो, त्यांचा नंबर आहे zero two zero two five six zero eight one six three. चला मित्रांनो, प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी आज एक नवीन उपक्रम सुरू करतो आहे की काय, दर व्हिडिओ जो आठवड्याला शुक्रवारी व्हिडिओ प्रसारित करतो त्या व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरं दिली जातातच, पण त्याच्या आधीच्या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवार ते गुरुवारपर्यंत किंवा आदल्या आठवड्यामध्ये आस्थापनाविषयक बाबी संदर्भात काही शासनाचे महत्त्वाचे निर्णय किंवा परिपत्रकं निर्गमित केली असेल त्याची माहिती प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी देण्याचा उपक्रम आजच्या व्हिडिओपासून सुरू करतोय. कारण ह्या शासन निर्णयाची किंवा परिपत्रकाची माहिती दिली जाईल, त्याबरोबर ते जे शासन निर्णय आणि परिपत्रक आहेत ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली जाईल. उद्देश एवढाच की अधिकारी व कर्मचाऱ्यांना नवीन शासन निर्णयांची परिपत्रकाची माहिती व्हावी आणि त्या हे परिपत्रक त्यांनी डाउनलोड करून त्याचा अभ्यास करून त्यांच्या संग्रही ठेवा. या उपक्रमाची सुरुवात आजच्या व्हिडिओपासूनच करतोय. अर्थात जर काही नवीन व्हिडिओ जर काही नवीन शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित झाली नाहीत तर मात्र त्याचा उल्लेख करण्याचा प्रश्न येणार नाही. मग शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रश्नांची उत्तर दे दिली जातील. चला, गेल्या आठवड्यात जी काही महत्त्वाची शासन निर्णय आणि परिपत्रक प्रसारित केलेत त्यासंबंधी थोडी माहिती देतो. पहिला एक निर्णय आपल्याला सांगतो की आपल्याला माहिती आहे की नवीन <clears throat> आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, ईमेल आहे आणि याही जे ईमेल आणि व्हॉट्सअप आहेत याचा वापर शिस्तभंगविषयक कारवाईमध्ये देखील अनेक ठिकाणी केला जातो आणि ते योग्य देखील आहे. कारण प्रत्येक वेळी साक्षीदाराला नोटीस, अपचारी कर्मचाऱ्याला नोटीस पाठवण्याच्या ऐवजी अप व्हॉट्सअपवर दिलं तर ते उपयोगी होतं. पण मात्र या कर याबाबत शासनाने एक दोन जून दोन हजार पंचवीसला या विषयासंदर्भात, म्हणजे कुठला विषय, शिस्तभंगविषयक कारवाईमध्ये ईमेल अँड व्हॉट्सअपचा वापर या संबंधीचं परिपत्रक निर्गमित केलं आहे. आणि त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की अपचारी कर्मचाऱ्याला जो दोषारोप पत्र असतं त्याच्यासोबतची जी कागदपत्रं असतात ती कशी दिली पाहिजेत, तो पै शक्यतो त्याला तो कार्यालयात असेल तर कार्यालयात दिली दिली पाहिजेत, किंवा तो दुसऱ्या कार्यालयात काम करत असेल तर त्या कार्यालयाच्या प्रमुखांच्या मार्फत दिली पाहिजेत, किंवा रजिस्टर पोस्ट ॲक्नॉलेजमेंट ड्यू या प्रक्रियेतूनच त्याला दोषारोपपत्र आणि इतर कागदपत्र दिली पाहिजेत. कारण नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने त्याला दोषारोपपत्र डिलिव्हर झालं असलं पाहिजे हे खात्री केल्याशिवाय चौकशी अधिकाऱ्याला पुढं जाता येत नाही. आणि म्हणून शासनाने या परिपत्रकात असं म्हटलं आहे की दोषारोपपत्र आणि त्यासंबंधीची कागदपत्र प्रत्यक्ष तरी द्या किंवा मग मगाशी सांगितल्याप्रमाणे रजिस्टर पोस्ट ॲक्नॉलेजमेंट ड्यू याने द्या. पण त्याबरोबर शासनाने परिपत्र परिपत्रकात असंही म्हटलं आहे की या व्यतिरिक्त देखील ही जी कागदपत्र, दोषारोपपत्र आणि इतर कागदपत्र आहे ती ईमेलद्वारे आणि व्हॉट्सअपद्वारे देखील पाठवावी, जेणेकरून संबंधित औपचारिक कर्मचाऱ्याला ते कागदपत्र मिळतील, लवकर मिळतील आणि त्याला देखील वेळेवर त्याचं उत्तर देणं सुलभ होईल. तर मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शिस्तभंग कारवाईच्या दृष्टीने शिस्तभंगविषयक अधिकारी जे आहेत आणि त्यांच्या कार्यालयात जे काम करणार आहे त्यांच्या दृष्टीने हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. त्याचा त्यांनी निश्चित अभ्यास केला पाहिजे. हे परिपत्रक मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली. दुसरं जे मी मी आपल्याला सांगतो, एक शासन निर्णय निर्गमित केला गेलेला आहे आणि क शासक काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये तो फारच लाभदायक आहे. काय आहे आपल्याला माहिती आहे, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे राज्यशासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणी सुधारित करण्यात आल्या. पण या सुधारित करताना काहीतरी वेतनात अशाच काही त्रुटी राहतात आणि त्याचबरोबर काही विशेषतः प्राथमिक शिक्षकांनी त्यांच्या संघटनेने उच्च न्यायालयामध्ये रिट अर्ज वगैरे केले होते. आणि ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन शासनाने पूर्वीचे एक अतिरिक्त मुख्य सचिव श्री मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि या समितीने अहवाल त्यांचा दिला होता, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सादर केला होता आणि त्यांनी काही शिफारशी केल्या होत्या आणि त्या शिफारशीच्या वर शासना म्हणजे मंत्रिमंडळाने नुकताच निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे आता हे शासनाने हा दोन जून दोन हजार पंचवीसला शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाने केलेला हा निर्णय आहे. आता याच्यामध्ये काय आहे, कृषी विद्यापीठ असो, अन्न व नागरी पुरवठा, सामान्य प्रशासन विभाग, गृह खाते, वैद्यकीय यामधली काही जी काही काही पदं आहेत त्या पदांच्या वेतनश्रेणीत सुधारणा करण्यात आलेली आहे. अर्थात ही सुधारणा करण्यात आल्यानंतर शासनाने या निर्णयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे की ही जी सुधारित वेतनश्रेणी आहे ज्याची शिफारस खुल्लर कमिटीने केली होती आणि शासनाने मान्य केलेली आहे, त्याप्रमाणे त्या कर्मचाऱ्याची सुधारित वेतनश्रेणी दिली जाईल आणि त्याचा अंमल एक जून दोन हजार पंचवीसपासून दिला जाईल. म्हणजे पुढची मात्र त्याच्या पूर्वीची मात्र थकबाकी मिळणार नाही, हे देखील या शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भामध्ये मी आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे हा महत्त्वाचा निर्णय कदाचित आपल्या हे कर्मचारी मित्र या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेत त्या पदांतल्या ज्या काम करत असतील त्यांना देखील कदाचित वेतनश्रेणी वाढेल. त्यामुळे हा ज्या जी आर जो आहे तो डाउनलोड करून घेऊन तो त्या त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्यामुळे हा जी आर देखील मी हा जो शासन निर्णय वित्त विभागाचा आहे तो शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिला आहे. आता तिसरा एक महत्त्वाचा जो शिस्तभंगविषयक कारवाईच्या संदर्भात आहे. आपल्याला माहिती आहे की अनेक काही प्रकरणामध्ये कर्म कर्मचाऱ्यांकडे जेव्हा भ्रष्टाचार होतो त्यांना रंगे हात पकडलं जातं, अशांच्या विरुद्ध भ्रष्टाचार अधिप्रतिबंध नियमाखाली अधिनियम जे आहेत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी त्याच्या अंतर्गत अभियोग दाखल करावा लागतो. आता अभियोग दाखल करण्याकरता देखील सक्षम अधिकाऱ्याची मंजुरी आवश्यक असते आणि या सक्षम अधिकाऱ्याची मंजुरी आवश्यक असते. मग सक्षम अधिकारी कोण आहे, त्यांनी मंजुरी कशी दिली पाहिजे, काय गोष्टी पाहिजे, या संबंधित शासनाने वेळोवेळी सूचना निर्गमित केलेली आहे. पण या सर्व सूचना ज्या आहेत एकत्रित सूचना करून त्या पाच जून दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकांवर निर्गमित केलेल्या आहेत. त्या देखील त्या मी सांगितल्याप्रमाणे हा पाच जून दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलं आहे, ते देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. मित्रांनो, गेल्या सात आठ दिवसामध्ये जे काही महत्त्वाची जी परिपत्रक आणि शासन निर्णय होते त्याची माहिती दिली. आता चला आपण प्रश्नांकडे वळूया. आता पहिला प्रश्न या सगळा आहे. एक प्रश्नकर्त्यांनी असं विचारलं की त्यांचे वडील सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून त्यांना सक्तीने सेवानिवृत्त केलं. अर्थात त्यांची नेमणूक ही दोन हजार पूर्वीची होती, तर त्यांना निवृत्ती वेतन मिळेल का? तर त्यांना निश्चित निवृत्ती वेतन मिळेल. फक्त हे त्यांना ही जे त्यांना सक्तीने सेवानिवृत्त केलं आहे ही शिक्षा म्हणून दिलेलं आहे. कारण एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्त केलं तर दोन प्रकारे केलं जातं. एका ठिकाणी विभागीय चौकशी केल्यानंतर त्याला शिक्षा म्हणून त्याला सेवानिवृत्त केलं जातं आणि दुसरं म्हणजे सार्वजनिक हितास्तव. एखाद्या कर्म अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचे गोपनीय अहवाल चांगले नसतील तर याचं त्यांचे गोपनीय अहवाल पाहून एक समिती रेकमेंड करते. अशा दृष्टीने जर सार्वजनिक हितास्तव त्याला कंपल्सरी रिटायरमेंट केलं त्याला देखील निवृत्ती वेतन मिळतं. पण यात फरक काय? जर एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्त केलं आणि ज्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृ निवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू होते, जसे या प्रकरणात लागू आहे, त्यांना जे नियमित त्यांची सेवा लक्षात घेऊन त्यांना जे पेन्शन मिळालं असतं त्याच्या दोन तृतीयांशपेक्षा कमी नाही.
म्हणजे जास्तीत जास्त त्यांना नव्याण्णवपर्यंत दिलं जातं, पण कमीत कमी दोन तृतीयांश पेन्शन जर त्यांना कंपल्सरी रिटायर केलं असेल तर दिलं जात असेल. आता जर एखाद्या कर्मचाऱ्याला सार्वजनिक हितास्तव जर सेवानिवृत्त केलं असेल तर साहजिकच त्याची जेवढी सेवा झाली असेल, पण त्याला शिक्षा म्हणून दिलेली नाही, जेवढी सेवा झाली असेल त्या धर्तीवर ते लक्षात घेऊन त्याला निवृत्ती वेतन मिळतं. आता आपण या प्रश्नकर्त्यांनी, हे प्रश्नकर्ते जे विचारते आहे बहुतेक यांचे वडील जिल्हा परिषदेमध्ये होते, तर म्हणून यांच्या संदर्भामध्ये त्यांनी संबंधित पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या शाखेशी संपर्क साधावा आणि त्यांना ज्या वडिलांना देय असल्यानं निवृत्तीवेतन प्राप्त करून घ्यावं. अर्थात त्यांनी या प्रश्नकर्त्यांना एवढं सांगेन, त्यांना वडिलांना जे कंपल्सरी रिटायरमेंट केलं त्याचा जर आदेश असेल त्या आदेशाची प्रत माझ्याकडे ईमेलद्वारे पाठवावी, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. चला प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोनमध्ये म्हटलं यांच्यामध्ये <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित आहे. या महिला कर्म प्रश्नकर्ते आहेत, यांना चोवीस नऊ दोन हजार चोवीसला निलंबित करण्यात आलं. आता या जिल्हा प्रमुखानं काही मग यां ही काय तक्रार यांच्याविरुद्ध केली होती, वरिष्ठांचे आदेश पालन केलं नाही अशा प्रकारची तक्रार जिल्हा प्रमुखांनी केलं असल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं. पण त्याचबरोबर या प्रश्नकर्त्यांनी जिल्हा प्रमुखांविरुद्ध लैंगिक छळवादाची तक्रार केली होती आणि मग त्यांनी या संदर्भात निलंबन कालावधीमध्ये देखील जे मुख्यालय दिलेलं होतं ते बदलण्याची विनंती या प्रश्नकर्त्यांनी केली होती. पण म्हणून मग त्या ठिकाणी त्यांचा काही मुख्यालय वगैरे बदल नाही, पण म्हणून यांनी सेक्शुअल हॅरॅसमेंट जो ॲक्ट आहे आपल्याला माहिती आहे, sexual harassment of women at work place act दोन हजार तीन तेरा, त्यांनी कलम बारा एकनुसार मॅटमध्ये अर्ज केला आणि मॅटमध्ये अर्ज केल्यानंतर प्रश्नकर्त्यांचं निलंबन मागे घेतलं, त्यांची पुनर्स्थापना केली आणि मुख्यालय देखील विनंतीप्रमाणे त्यांचं बदललं गेलं, त्याप्रमाणे त्या कामावर हजर झाल्या. आता त्यांचं म्हणणं आहे की शासनाचे जे निर्णय एक सात तीन दोन हजार आठचा लैंगिक कामाच्या ठिकाणी होणार लैंगिक छळ आणि विकास विशाखा ज गाईडलाईनचे उल्लंघन झाले याबाबत अवमान याचिका दाखल करता येईल का? तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपल्या प्रकरणामध्ये मॅटनी काय निर्णय दिला तो मला माहीत नाही, पण मॅटच्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे. आता ही गोष्ट खरी आहे की विशाखा जजमेंटप्रमाणे जर काम एखाद्या अधिकाऱ्यांनी विशाखा जजमेंटमधल्या गाईडलाईनप्रमाणेच काम केलं पाहिजे, पण असं जर काम केलं नसेल तर जोपर्यंत तुमच्या प्रकरणामधल्या न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अव अंमलबजावणी केली जात नाही, म्हणजे एक प्रकारे त्या न्यायालयाच्या आदेशाचा जर अवमान केला तर आपल्याला अवमान याचिका दाखल करता येईल. त्यामुळे आपल्यामध्ये असा कुठला काही निर्णय झालेला दिसत नाही. मॅटमध्ये नेमकी काय ऑर्डर दिली ती कृपया माझ्याकडे माहिती करता पाठवा आणि मी आपल्याला सुचवीन की आपल्या म्हणण्याप्रमाणे आपलं निलंबन मागे घेण्यात आलेलं आहे, आपल्याला मुख्यालय देखील विनंतीप्रमाणे बदललं गेलं आहे. आता कंटेम्प्ट पिटिशन करणं या खर्चाचं होईल, वेळ काढू होईल, मनस्तापाचं होईल. तेव्हा मी आपल्याला सुचवीन की शक्यतो कंटेम्प्ट करू नका, त्याला बराच वेळ लागेल आणि कन कंटेम्प्ट आहे की नाही हे पाहावं लागणार आहे. आपण आदेश पाठवा, पण सध्या तरी माझ्या दृष्टीने सकृतदर्शनी कंटेम्प्ट काही दिसत नाही. मा अनेक राज्य शासनांकडून विशाखा जजमेंटच्या प्रमाणे कारवाई होत नाही याकरता सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी राज्य शासनांना सूचना दिलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु प्रत्येक प्र जिथे तिथे अशा सूचनांचं पालन झालं नाही तिथे तिथे कोर्टाचे अवमान झाला असं लगेच अनुमान काढता येणार नाही. चला पुढच्या प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. यांचं म्हणणं हे लेखा व कोषागार विभागात आहेत कनिष्ठ लेखापाल. यांच्या कनिष्ठ लेखापाल नंतर पदोन्नतीचं पद असतं उपलेखापाल व वरिष्ठ लेखापाल. आता हे वरिष्ठ लेखापाल आणि हे आहे हे विभागीय स्तरावरचं आहे, म्हणजे जे आपल्याकडे विभागीय मुंबई विभाग आहे, म्हणजे कोकण विभाग आहे, मुंबई विभाग, नाशिक विभाग, यांची सिनियरिटी असते ती उपलेखापाल आणि यांची असते. आणि ह्याच्यानंतरचं पदोन्नतीचे पद असतं सहाय्यक लेखा अधिकारी पद. आता ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एखादा कर्मचारी जो उपलेखापाल पदावर असेल त्यांनी जर मूळ विभागात पाच वर्ष काम केल्यानंतर दुसऱ्या विभागात विनंती करून घेतली असेल तर ज्येष्ठता यादीमध्ये बदल होईल का? तर साहजिकच, कारण आपली ज्येष्ठता यादीमध्ये ही ज्येष्ठता यादी जी ठेवली असते ती विभागवार ठेवते, म्हणजे डिव्हिजन वाईज ठरवली असते. आणि त्यामुळे आपल्याला जेव्हा विनंतीवरून बदली केली असेल त्यामध्ये अटीमध्ये क कंडिशन देखील असेल की आपली त्यामुळे तुमची जी जी सेवा ज्येष्ठता असेल तर त्या तारखेपर्यंत म्हणजे तुम जो जेवढे लोक उपलेखापाल झाले असेल त्याच्या खाली आपल्याला सेवा ज्येष्ठता दिली जाईल असं म्हटलं आहे. थोडक्यात आपण जो प्रश्न विचारला आहे त्यामुळे आपल्या जी सेवा ज्येष्ठता आहे त्याच्यात निश्चितच आपल्याला बदल होईल आणि आपली सेवा ज्येष्ठता कमी होईल. पण यापूर्वी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जी बदली दिलेली आहे त्याचा आदेश माझ्याकरता पाठवा, माझ्याकडे पाठवा. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ज्येष्ठता यादीमध्ये बदल होईल आणि आपला नंबर निश्चित जेव ज्येष्ठता यादीमध्ये खाली दाखवला जाईल, कारण त्या सेवा ज्येष्ठताच्या यादीच्या आधारेच पदोन्नतीचं पद म्हणजे सहाय्यक लेखा अधिकारी पद दिलं जाणार आहे. चला पुढच्या प्रश्नावर वळूया. या एका प्रश्नकर्त्यांचा आहे, पोलीस अधिकारी आहेत, यांचं म्हणणं एका विभागाने दुसऱ्या विभागाची चौकशी करू नये असे आदेश आहेत काय? असे आदेश कुठेही माझ्या पाहण्यात नाही. पण एका प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, पोलीस खात्यातील कर्म प्रश्नकर्ते आहेत. आता एखाद्या पतसंस्था, आता पतसंस्था जरूर कंट्रोल करते, निबंधक करतात, म्हणजे कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट करतं. आता त्या पतसंस्थेमध्ये काही अफरातफर वगैरे झाली तर त्याची तक्रार आली तर त्याच्या शहानिशा करणं हे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार यांचं काम निश्चितच आहे.
पण तोपर्यंत जर एखाद्या ठिकाणी पतसंस्थेमध्ये अपहार झाला म्हणून जर एखाद्याने गुन्हा दाखल केला, एफ आय आर दाखल केली, तर साहजिकच ती पोलीस खात्याला एफ आय आर दाखल करून घ्यावी लागेल असं माझं मत आहे. त्यामुळे या ठिकाणी जरूर की सहकार खात्याकडे याची यंत्रणा असल्यामुळे त्यांचं, पण सहकार खात्यांनीच एफ आय आर दिला पाहिजे असं म्हणता येणार नाही. जर गुन्हा घडला आहे किंवा नाही, मग पोलीस जेव्हा इन्व्हेस्टिगे आपण जेव्हा इन्व्हेस्टिगेशन कराल तेव्हा सहकार खात्याकडून योग्य ती माहिती आपण जरूर घेऊ शकाल. चला, प्रश्न क्रमांक पाच. या प्रश्न क्रमांक पाचमध्ये हे रेल्वे पोलीसमध्ये होते. रेल्वे पोलीसमध्ये यांच्याविरुद्ध यांनी काहीतरी दुसरं लग्न वगैरे केलं म्हणून यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करण्यात आली आणि त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं, म्हणजे रिमूव्हल केलं. मग त्यांनी अपील केलं, अपीलही फेटाळलं. शासनाकडे रिव्हिजन ॲप्लिकेशन केला, तोही फेटाळला गेला. मग यांनी मॅटमध्ये अर्ज केला होता आणि मॅटमध्ये मात्र यांच्या बाजूने निकाल असा लागला की त्यांच्याकडून त्यांच्याकडून गैरवर्तन झालेलं आहे, पण त्यांना काढून टाकणं ही दिलेली जी शिक्षा आहे ती त्यांच्या वर्तणुकाच्या तुलनेत डिस्प्रपोर्शनट आहे. आणि म्हणून मॅटने असा आदेश दिला की हे प्रकरण पुन्हा अपिलीय अधिकाऱ्यांकडे पाठवलं आणि त्याच्यामध्ये कामावरून काढून टाकणे ही शिक्षा त्यांनी रद्द केली आणि अपिलीय अधिकाऱ्यांना सांगितलं की दोन महिन्यामध्ये यांना कुठली शिक्षा द्यायची, पण कामावरून काढून टाकणं ही शिक्षा नाही, त्याच्या खालची जी कुठली शिक्षा आहे, कुठली शिक्षा द्यायची हे अपिलीय अधिकाऱ्यांनी ठरवायचं आणि दोन महिन्यामध्ये त्याचा आदेश काढा. आता ह्या आदेशाविरुद्ध दोन महिन्याचा जी मुदत दिलेली आहे ती दोन महिन्याची मुदत आणखीन दोन महिने मुदत वाढवावी असा अर्ज पोलीस खात्यातर्फे मॅटमध्ये करण्यात आलेला आहे. त्या मॅटवर अजूनही काही आदेश मिळाला नाही. त्याबरोबरच पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी शासनाकडे अशी परवानगी मागितली आहे की हा जो मॅटने निर्णय दिला आहे त्याच्याविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करण्याची परवानगी मागितलेली. आता माझं अजूनही शासनाचा काही त्याच्यावर आदेश आलेला नाही, पण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की उद्या जर उच्चची तशी परवानगी दिली तर माझी नोकरी जाईल किंवा काय. तर मी मग या प्रश्नकर्त्यांना एवढे शिकले, जसं मॅटने निर्णय दिल्यामुळे आपली शिक्षा कमी झाली तसंच उच्च न्यायालयाने जर आपली शिक्षा जर पूर्वीची जर शिक्षा ठेवली तर त्या शिक्षेला आपल्याला सामोरं जावं लागेल. तिथे आपण कसा बचाव करायचा आपल्या वकिलामार्फत तिथे बचाव करण्याचा प्रयत्न करा. मॅटमध्ये जो मिसलेनियस ॲप्लिकेशन केलेला आहे दोन महिन्याचा मुदत, तिथे देखील आपल्या वकिलातर्फे आपली बाजू मांडणार की दोन महिने आणखीन मुदत फार मुदत होईल, दोन महिन्यामध्ये त्यांनी निर्णय द्यावा, याच्यासाठी आपण तिथे आपली बाजू सक्षमपणे मॅटमध्ये देखील मांडा. पण जर उच्च न्यायालयाने आप मॅटचा निर्णय जर रद्द ठरवला तर साहजिकच आपली पूर्वीची दिलेली काढून टाकणे ही शिक्षा कायम राहील, आपल्याला सेवेत घेतलं जाणार नाही. मग पुढे सर उच्च न्यायालयात जायचं का काय याचा आपल्याला विचार करावा लागेल. चला, प्रश्न क्रमांक सहा.
या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे सर्वांनी हा प्रश्नाचं उत्तर जरा लक्षात ठेवा की पुष्कळ वेळा आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये खाली एखाद्या कर्मचारी, एखादा शासकीय कर्मचारी असतो, त्या शासकीय कर्मचाऱ्याला उदाहरणार्थ नव त्या ठिकाणी फॅमिली पेन्शनही मिळतं आणि कर्ता मनुष्य गेल्यामुळं त्याला अनुकंपा निवृत्ती वेतन देखील मिळतं, नाही अनुकंपा नियुक्ती देखील मिळते. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की त्याला जे फॅमिली पेन्शन मिळतं त्याच्यावरही महागाई भत्ता मिळेल आणि इथे जे त्यांचा वेतन मिळतं आहे अनुकंपा त्यांची नियुक्ती आहे त्याच्यावर मिळेल का? तर नाही. वित्त विभागाच्या निर्णयाप्रमाणे जो कर्मचारी कामावर काम आहे त्याच्यावर मिळणाऱ्या पगारावर मिळणारा महागाई भत्ता मिळेल, निवृत्ती वेतनावर जे मिळत आहे त्यांना ते निवृत्ती वेतनावर महागाई भत्ता मिळणार नाही. या संदर्भात मी आधी सांगितलं की पुष्कळ ठिकाणी आजकाल दोघंही नवरा बायको शासकीय कर्मचारी म्हणून काम करतात. नवरा वारला, मुल जर वारला तर ही जी प पत्नी आहे तिला साहजिकच नवरा वारल्यामुळे तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं आणि ती शासकीय सेवेत देखील असते. अशा वेळी तिला कुटुंब जे कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं त्याच्यावर महागाई भत्ता मिळत नाही, फक्त तिला जो पगार मिळतो त्याच्यावरच महागाई भत्ता मिळेल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर एवढंच की फक्त पगारावर महागाई भत्ता मिळेल, कुटुंब निवृत्ती वेतनावर महागाई भत्ता मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक सात, हे जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत, यांची नेमणूक झाली क्लास थ्री ज्युनियर इंजिनियर म्हणून आणि आता त्यांना सेक्शन इंजिनियरचा दर्जा देण्यात आलेला आहे. आता याचा म्हणणं की मी आता राज्य सरकारी अधिकारी झालो का? तर नाही. आपल्याला काय करण्यात आलं आहे? फक्त दर्जा देण्यात आलेला आहे. आपण शेवटपर्यंत आपण जिल्हा परिषदेचे कर्मचारीच राहणार, आपण शासकीय कर्मचारी आपल्याला मिळ हा दर्जा मिळणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आठ, हे एक जिओलॉजिस्ट आहेत, दोन हजार एकवीसमध्ये सेवानिवृत्त झाले आणि त्यांचं म्हणणं त्यांच्याविरुद्ध एक डी पेंडिंग असल्यामुळं त्यांना सध्या त्यांना फक्त एक प्रोव्हिजनल पेन्शन मिळतं आहे. आता यांचं म्हणणं आहे की दोन हजार एकवीसमध्ये रिटायर, आता दोन हजार पंचवीस आहे, तर त्यांनी यानंतर सेवानिवृत्तीनंतर यांना काही बिझनेस करता येईल किंवा काय, किंवा त्या जे जिओलॉजिस्टचं काम करतो ते ते कुठे कॉन्ट्रॅक्टने काम करता येईल का? तर मी आपल्याला सांगेन की आपल्याला सेवानिवृत्ती होऊन दोन वर्ष होऊन गेलेली आहेत, त्यामुळे निश्चितच आपल्याला बिझनेस करायला असेल तरी करू शकाल किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जर जिओलॉजिस्ट म्हणून आपली जे काही स्किल आहे त्याच्यावर म्हणजे कौशल्य आहे त्याच्यात देखील आपण कॉन्ट्रॅक्टने काम करू शकाल. आपल्यावर कुठलंही बंधन नाही. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकूण एक रूल एकशे त्रेसष्ट जर पाहिला तर तिथे आपल्याला कळेल की एकदा मनुष्य रिटायर झाल्यानंतर दोन वर्षानंतर त्याला कुठल्या प्रकारची परवानगी घ्यावी लागत नाही. दोन वर्षाच्या आत जर घ्यायचं असेल तर मात्र परवानगी लागते. चला शेवटचा प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक नऊ. गव्हर्नमेंटने, यांचं म्हणणं आहे की हे प्रश्नकर्ते आणि त्यांचे वरिष्ठ यांच्याविरुद्ध गव्हर्नमेंटने एक जॉईंट इन्क्वायरी सुरू केली होती दोन हजार पाचमध्ये, दहा वर्षापूर्वी. आता ही इतके वर्ष काही पूर्ण झाली नाही, म्हणून ज्या ऑफिसर म्हणजे म्हणजे संयुक्त चौकशी केली होती त्या अधिकारी गेले होते मॅटमध्ये, आणि त्यामुळे त्यांना मॅटमध्ये मात्र ती विभागीय चौकशी होती ती रद्दबातल होण्यात आली आहे. आता त्याचा बेनिफिट यांना होईल का? तर निश्चितच बेनिफिट होईल. पण यामध्ये माझं स्पष्ट मत देण्यापूर्वी आपण जी मॅटमध्ये गेलेले होते अधिकारी आणि मॅटने जी चौकशी रद्द केली आहे त्याचा निर्णय माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी एक निश्चित म्हणजे ज्याला डेफिनेट म्हणतो असं नेमकं योग्य काय याचं म मत आहे माझं ते मी आपल्याला देऊ शकेन, पण निश्चितच आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नसेल तर आपण सबस्क्राईब करा. यापूर्वी देखील मी आपल्याला सांगितलं, या चॅनलची माहिती देणारे दोन व्हिडिओ केलेले आहेत. श्री विष्णू का कांत बोरसे नावा एक सबस्क्रायबर आहेत, जे शापूर्वीचे शासकीय अधिकारी होते, त्यांचे दोन व्हिडिओ पूर्वी देखील मी यापर केले, त्याचा व्हिडिओ एक मी केलेला आहे. ते व्हिडिओ आपण इतरांना पाठवा, जेणेकरून त्या लोकांना देखील या चॅनलची माहिती होईल आणि ते देखील सबस्क्राईब करू शकतील. आता येथेच थांबतो, पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.